नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokneeti. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. एक महिना झाला हे आमच्या चॅनलला आम्ही Video टाकतो आहोत. आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. चौदा हजारच्या जवळपास आता ह्याचे सबस्क्रायबर पोहोचलेले आहेत एका महिनाभरात. परत एकदा आम्ही आवाहन करतो आहोत, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या कॉमेंट आम्हाला जरूर खाली तुम्ही कॉमेंटमधून तुमची भावना व्यक्त करा. आजचा जो विषय आहे अर्थातच Arvind Kejriwal. त्याच्यातला एक जरा मी वेगळा मुद्दा तुमच्यासमोर ठेवू इच्छितो आणि जो प्रत्यक्ष Arvind Kejriwal यांनी दिलेल्या खुलाशातूनच समोर आलेला आहे. केजरूबाबा आणि चाळीस चोर असा मी त्याला जे म्हणतो आहोत. भारताच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडती आहे की एखादा कुठला भ्रष्टाचार आहे आणि ते एक व्यक्ती त्याच्यामध्ये अडकली असं नसून पूर्णच्या पूर्ण तो पक्ष सगळेच्या सगळं जसं काही ती गँग आहे. म्हणजे खरं तर ईडीनी सगळ्यात पहिल्यांदा असं म्हणजे आरोपच ठेवलेला होता की आम आदमी पक्ष हा पक्ष नसून एक कंपनी आहे आणि ती कंपनी हे सगळं रॅकेट चालवत आहे. त्याच्यावरती तेव्हा वाद झाले, चर्चा झाली आणि ज्या पद्धतीनं आधी सत्येंद्र जैन ते खरं तर वेगळ्या ह्याच्यामध्ये तुरुंगात आलेले, सत्येंद्र जैन, त्याच्यानंतर मनीष सिसोदिया, त्याच्यानंतर संजय सिंग, स्वतः केजरीवाल आणि आता जो कालचा प्रसंग घडलेला आहे परवाचा, त्यांना म्हणजे ईडीची कस्टडी आता त्यांची संपली, मुदत संपल्याच्या नंतर त्यांना अधिकृतरित्या न्यायालयीन कस्टडी दिला म्हणतो, ज्युडिशियल कस्टडी, आणि ती आता मिळालेली पंधरा दिवसाची तिहार जेलमध्ये. ते आता तिहार जेलमध्ये सडणार आहेत पंधरा दिवस. ते असं म्हणाले, विजय अरोरा जो ह्याच्यातला एक मुख्य सूत्रधार आहे सगळ्या ह्या घोटाळ्यातला, जो आम आदमी पक्षाच्या काय कम्युनिकेशन ह्याचा तो प्रमुख आहे त्याचा सेलचा. आता लक्षात घ्या की जो पक्षाच्या एका विशिष्ट काहीतरी ह्याच्यावरती आहे, सरकारचा संबंध नाही. विजय अरोरा याचा Delhi सरकारशी संबंधित नाही, तो निवडून आलेला आमदार नाही, तो मंत्री नाही, आणि तरीही तो Arvind Kejriwal यांच्या बाजूच्या कैलास गेहलोत नावाच्या मंत्र्याच्या बंगल्यात राहतो आहे. मंत्र्याला पत्ता नाही, मंत्री बाहेर आहे, मंत्री ते घर वापरत नाही. आणि Arvind Kejriwal असं म्हणाले की जो मुद्दा मला तुमच्यासमोर आज प्रामुख्याने ठेवायचा आहे, विजय अरोराचे माझा काही फार संपर्क आलेला आहे, क्वचित भेटलेलो आहे, तो आतिशी मार्लेनी आणि सौरभ भारद्वाज यांना रिपोर्टिंग करायचा. आता लक्षात घ्या, इथून तो सगळा गंभीर मुद्दा सुरू होतो. हे स्वतः केजरीवालनी कबूल केलेलं आहे की जे निरीक्षण दीड वर्षापूर्वी ईडीनं नोंदवलेलं होतं, ईडीच्या डॉक्युमेंट फाईलमध्ये हे नोंदवलेलं आहे. विजय अरोरा हा आतिशी मार्लेनी आणि सौरभ भारद्वाज यांना रिपोर्ट करायचा, जेव्हा की ते दोघंही फक्त साधे आमदार आहेत, मंत्री नाहीत.
म्हणजे घोळ लक्षात घ्या कसा होत चाललेला आहे तो. म्हणजे एक माणूस जो प्रत्यक्ष तुमच्या पदाधिकारी नाहीये, सरकारचा भाग नाहीये, कुठला अधिकारी नाहीये, सगळा सूत्रधार आहे, तो सरकारी बंगल्याचा वापर करतोय. नुसतं बंगला नाही, कॅबिनेट मिनिस्टरचा मोठा बंगला जो प्रत्यक्ष मुख्यमंत्र्याच्या बाजूला आहे. आणि रिपोर्टिंग कोणाला करतो तो? एक दोन आमदार आहेत साधे त्या पक्षाचे, जे साध्या घरात राहत आहेत. हा वरच्या घरात राहतोय आणि बाजूला केजरीवाल मुख्यमंत्र्याचं घर आहे आणि मुख्यमंत्री म्हणतो मला पत्ताच नाही. आता ही जी दोन नावं समोर आलेली आहेत, जी आधी झाली होती त्याची पुष्टी फक्त आता प्रत्यक्ष केजरीवालच्या मुलाखतीमधून झाली. आता तुम्हाला एकूण ईडीची प्रत्यक्ष काम करायची पद्धत काय येईल याचा अंदाज येईल. ईडीमध्ये असं असतं की तुमच्या खातं, आम्ही मागं पण याच्यावरती खुलासा केलेला आहे, जो काही तुमचा गैरव्यवहार असेल याची पूर्ण तपासणी केलेली असते आणि शेवटचा भाग म्हणून त्याच्या बाबतीत तुम्हाला समज दिलेले असतात आणि शेवटचा भाग म्हणून तुम्हाला ताब्यात घेण्यात येतं. तुम्हाला ताब्यात घेऊन नंतर चौकशी सुरू होत नाही, लक्षात घ्या. जवळपास तपास पूर्ण झालेला असतो, त्याची पुष्टी केली जाते, तुम्हाला मुलाखत घेतली जाते किंवा काउंटर केलं जातं, तुम्ही ज्याचं नाव घेता त्याला विचारलं जातं, त्याला ताब्यात घेतलं जातं, असा तो सगळा प्रकार आहे. त्याच्यामुळे ईडी ज्याला एकदा ताब्यात घेते तो सुटत का नाही त्याचं कारण ते आहे. बाकीचे एरवी फौजदारी गुन्ह्यामध्ये तुम्ही कोणाला सापडलं, गुन्हा घडल्याच्या नंतर संशयित म्हणून ताब्यात घेता आणि मग चौकशीला सुरुवात करता, शक्यता असते तो संशयित निष्ठून पण म्हणजे त्याच्या विरुद्ध काही निघणार पण नाही. ईडीत तसं होत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे म्हणून ही सगळी तडफड चालू आहे. Arvind Kejriwal यांना हे माहीत होतं की दीड वर्षापूर्वी हे दोघं ना रिपोर्ट केलं जातं असं ईडीकडे नोंदवल्या गेलेलं आहे. उलट अरविंद केजरीवालला ताब्यात घेतल्याच्या नंतर अरविंद केजरीवालच्या तोंडातून हे कबूल केलं गेलं की त्यांनी त्याला रिपोर्टिंग केलं गेलेलं. आता त्या दोघांना ताब्यात घेतलं जाईल, त्यांना विचारलं जाईल की तुम्हाला विजय अरोडा कसा आणि काय पद्धतीनं रिपोर्टिंग करत होता, ते हो म्हणतील नाही म्हणतील. अशी ही ईडीची काम करायची पद्धत आहे. आता जो गंभीर मुद्दा समोर येतो आहे की एकटा एकटा माणूस कुठल्या कुठल्या प्रकरणात कुठलाही पक्ष असो, मंत्री असो, तो दोषी आढळायचा, त्याचा राजीनामा घेतला जायचा, पुढं न्यायालयात खटले चालायचे, दोषी सिद्ध होईल नाही होईल, दोषी सिद्ध झाला तर लालूसारखा तुरुंगामध्ये खितपत पडायचा, बाकीचे काही निष्ठा बाहेर निर्दोष सुटायचे, हे सगळं घडलेलं आहे. पण असं पहिल्यांदाच घडतं आहे की अख्खं सरकार म्हणजे तो अख्खा पक्षाच्या पक्ष त्याच्यामध्ये अडकलेला आहे. म्हणून आम्ही ते केजरूबाबा आणि चाळीस चोर असं म्हणतो, त्याचं कारण हे आहे. ह्याच्यामध्ये सगळेच अडकलेले आहेत आणि हे सगळे एकमेकांचं नाव घ्यायला लागलेत. म्हणजे आता अडचण कशी आहे त्यांच्यासाठी की ह्यांना भले वाटतंय की आम्ही काय फार मोठी समाजसेवा करून तुरुंगात आहेत, की त्यांची जी पत्नी केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल जसं म्हणाल्या की शहीद असं नाव शब्द वापरलाय त्यांनी, तर पण त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की जे खुलासे तुम्हीच करतायत, तुमच्याच खुलाशामधून बाकीची पण माणसं अडकतायत आणि असं करत करत हा पूर्णच्या पूर्ण पक्ष सगळा त्याच्यामध्ये कसा अडकलेला आहे. सगळे हे म्हणजे अलिबाबा आणि चाळीस चोर म्हणजे ही टोळी मिळूनच कशी लूट करत होते. अजून एक पुढचा जो मुद्दा समोर येतो ज्याच्यावरती वारंवार विचारलं जात आहे, तुम्हाला ईडीनं ताब्यात घेतलं, चौकशी केली, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, दहा दिवस झाले आणि ते आता वाढून पंधरा दिवसाचं प्रत्यक्ष त्या तुरुंगामध्ये तुम्हाला जावं लागलं, तरीही तुम्ही राजीनामा दिलेला नाही. जे असं म्हणत होते त्यांच्या ज्या क्लिप फिरतायत, आम्ही पण त्याचा वारंवार उल्लेख करतो की नुसतं संशय जरी आला तरी ताब्यामध्ये घ्या, इंट्रोगेशन करा, ह्यांचे वाक्य आहेत. आणि आता इथे तुमच्या विरोधामध्ये इतके मोठे पुरावे सापडलेले आहेत. वारंवार तुम्ही किंवा तुमच्या सहकाऱ्यांनी न्यायालयात दिलेल्या जामिनाच्या अर्जाला फेटाळण्यात आलेले, वाटण्याच्या अक्षदा लावलेल्या आहेत. त्यावेळेस तुम्ही साधा राजीनामा पण द्यायला तयार नाहीत नैतिकतेच्या पातळीवरती. एक म्हणजे गंभीर मुद्दा इथे येतोय. तुम्हाला खरं तर जेव्हा ईडीनं ताब्यात घेतलं तुम्ही ताबडतोब राजीनामा देऊन दुसरा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बसवले तुमच्याच पक्षाचा, अर्थातच ह्याच्यामध्ये काही कोणी कट करायची गरज नाही किंवा ह्याच्यामध्ये भाजप आणि Congress आणि बाकी कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. म्हणजे एक तर गंभीर आरोप असा आहे यांच्यावरचा, अनैतिक पूर्णपणे वागणूक अशी आहे की तुम्ही तुरुंगात गेल्याच्या नंतरही राजीनामा दिलेला नाही आणि मी तुरुंगात राहून कसं मी मुख्यमंत्री राहू शकतो आणि सरकार चालू शकतो. आणि पुन्हा ते उर्मटपणे निर्लज्जपणे त्यांचे समर्थक प्रश्न विचार, असं कुठं घटनेमध्ये लिहिलेलं आहे की तुरुंगात असताना सरकार चालू नये. आणि दुसरा त्याच्याही पुढचा गंभीर मुद्दा जो येतोय की तुम्ही बायकोला समोर करता आहात तुमचे वारस म्हणून. तुम्ही ज्या जागी बसून Video करून जनतेला सांगते त्याच जागी बसून तसेच ते दोन फोटो आणि त्याच्यासमोर बसून बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाच्या फोटोच्या मध्ये बसून सुनीता केजरीवाल कुठल्या कपॅसिटीमध्ये, कुठल्या अधिकारामध्ये जनतेला संबोधन करतायत किंवा त्या रॅलीमध्ये भाग घेत आहेत. म्हणजे ज्या परिवारवादाच्या बाबतीमध्ये मोदींनी इतकी कठोर स्वरूपातली टीका सुरू केली त्याला उत्तर द्यायचं असेल तर तुम्ही पुन्हा म्हणजे त्याच्या एका अर्थाने त्यांच्या हातामध्येच कोलीत द्यायला लागलात. हे जास्त गंभीर आहे. म्हणजे आणि ह्याच्याबद्दलचे हे सगळे जे लिब्रांडो आहेत, पत्रकार विचारवंत आहेत, हे त्यांना काहीच जाब विचारायला तयार नाहीयेत. अरे बुवा, तुमच्या पक्षाचा कुठला तरी दुसरा जबाबदार अधिकारी, दुसरा कुठला तरी मंत्री त्यांना समोर करा ना, तुम्ही बायकोला समोर काय म्हणून करतायत, हा त्याच्यातला गंभीर प्रश्न आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. केजरूची आता निघाली वरात, तिहार दारात कायद्याने, कायद्याने त्यास सोडिला न ढिला, जरी रामलीला नौटंकीती. बायकोचे पुढे करुनिया ढोंग, लोकशाही सोंग रंगविले. पाठोपाठ बाकी येतील ते मंत्री, वाजते वाजंत्री तुरुंगात.
तेव्हा होती म्हणे आळंदी देवाची, भ्रष्ट ही चोराची झाली कशी. आपलेच ओठ आपलेच दात, आपणच घात आपला. कांत म्हणे आप भ्रष्टाचारी खास, केला उपहास विश्वासाचा, केला उपहास विश्वासाचा. आम आदमी पक्षानं सगळ्यात पहिल्यांदा स्वतः जे आम आदमी पक्ष असं नाव घेतलं होतं, स्वतःच इंडिया अगेन्स्ट करप्शन ह्या चळवळीतून जो पक्ष पुढे आलेला होता, स्वतःच आपल्या मतदारामध्ये, मी परत त्याच्यातला फरक सांगतोय, त्यांच्या विरोधात असलेले लोक आपण बाजूला ठेवूयात, आम आदमी पक्षावरती किंवा Arvind Kejriwal वरती, अण्णा हजारेंवरती, इंडिया अगेन्स्ट करप्शन ह्या सगळ्या चळवळीवरती ज्यांनी विश्वास ठेवलेला होता, ज्यांच्या ज्यांनी त्याला भरभरून त्यांना मत देऊन सत्तेवरती बसवलं होतं, एकदा नाही दोनदा नाही तिसऱ्यांदा सत्तेवर बसवलं होतं, त्यांचाच सगळ्यात मोठा उपहास यांनी स्वतःच आता केलेला आहे. ही जी त्यांची सगळी वागणूक आहे, आणि हा आम आदमी पक्ष राहिला नसून भ्रष्टाचारी खास आदमी पक्ष राहिलेला आहे, अशी त्याची आता परिस्थिती आहे. या सगळ्याचा परिणाम त्यांच्यावरती काय व्हायचं तर होईल, त्याच्यात काही वादच नाही. पक्षाचं काय नुकसान व्हायचं ते पण होईल, पण ज्या लोकांनी चळवळीतून आलेला पक्ष म्हणून ज्याच्यावरती विश्वास टाकला, जसं असं एकेकाळी चळवळीतून आलेला पक्ष म्हणून Congress वरती लोकांनी विश्वास टाकला होता, त्याच पद्धतीनं चळवळीतून आलेला पक्ष म्हणून आम आदमी पक्षावरती विश्वास टाकला होता, त्याचा फार मोठा विश्वासघात Arvind Kejriwal यांनी केलेला आहे. इथे थांबूयात. धन्यवाद.